नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आज अहिल्यानगर येथे महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या ह्यांनी भव्यदिव्य असं महाराष्ट्र केसरी कुस्तीच्या स्पर्धा गेले तीन ते चार दिवसापासून भरत होत्या. तर या कुस्तीला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांच्यासोबत राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील, नंतर भारताचे केंद्रीय मंत्री मुरलीधरअण्णा मोहोळ, त्यांच्यासोबत वेगवेगळे नेते, नंतर क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, भैया जगताप हे सर्व नेते मंडळी या कुस्ती पाहण्यासाठी उपस्थित होते. आणि महाराष्ट्र महाराष्ट्र केसरीमध्ये नेमके शिवराज राक्षेला राग अनावर का झाला, शिवराज राक्षेचा नेमका निकाल आहे का, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी संभाजी अरुणपुरा युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर महाराष्ट्र केसरीमध्ये नेमकं काय झालं, तर सुरुवातीला संध्याकाळच्या सत्रामध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध साकेत यादव यांची कुस्ती सुरुवातीला सुरू झाली. याचं उद्घाटन सुद्धा अजितदादा पवार नंतर वेगवेगळ्या मंत्री महोदयाच्या हस्ते झालं. हस्ते झाल्यानंतर साकेत यादव आणि महेंद्र याची कुस्ती झाली. अटीतटीच्या लढतीमध्ये साकेत यादवने सुरुवातीला आक्रमक होत दोन गुण घेतले. नंतर त्याच्या पाठोपाठ महेंद्र गायकवाड तेरा सेकंद संपल्यानंतर आक्रमक झाला आणि त्या आक्रमकच्या ह्याच्यामध्ये लगेच पंधरा ते वीस सेकंदामध्ये महेंद्र गायकवाड यांनी त्याची पराभव केला. पराभव केल्यानंतर दुसरी कुस्ती होती पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे. शिवराज राक्षे ही कुस्ती झाली आणि ते काही पैलवान सुद्धा मैदानात आले आणि मंत्री महोदयांनी त्याचं उद्घाटन केलं. उद्घाटन केल्यानंतर कुस्तीला सुरुवात झाली. कुस्तीला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीला पृथ्वीराज मोहोळ सुद्धा आक्रमक पद्धतीने कुस्ती करत होता. नंतर शिवराज राक्षे सुद्धा सुरुवातीला संयम ठेवून कुस्ती करत होता. संयम ठेवून कुस्ती केल्यानंतर पृथ्वीराज मोहोळ पहिल्यांदाच आक्रमक होत ढाक हा डाव मारून त्याला चितपट करण्याचा प्रयत्न केला. चितपट केल्यानंतर जे शिवराज राक्षे यांचं म्हणणं आहे की पूर्ण पाठ पाठीमागे न टेकल्यामुळे त्याचा राग अनावर गेला आणि त्या पंचाला चॅलेंज केलं, पण पंचाने कुठलाही रिव्ह्यू त्यांना दाखवण्यात आलेला नाही आणि पंचाने पृथ्वीराज मोहोळ जिंकल्याचा निकाल देण्यात आला. त्यामुळे पृथ्वीराज मोहोळ यांनी त्यांनी विजय जल्लोष केला आणि त्यामुळे शिवराज राक्षे याला राग अनावर झाला. राग अनावर झाल्यानंतर त्यांनी जे जे मेन मेन पंच आहेत पंचाची कॉलर खेचण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्याला लात मारण्याचा लात सुद्धा मारल्याची घटना तोच तिथे घडले आणि महाराष्ट्र केसरी या मैदानाला गालबोट लागल्याचा प्रकार तिथे घडला. तर ही झाल्या इथपर्यंत गोष्टी. तर त्यानंतर ज्यावेळेस त्याला दाद मागण्यास शिवराज राक्षे यांनी सुद्धा अजितदादा पवार असतील अशी टीका केली की ते एकामेकाच्या नावावरती ढकलण्यात, तर अशी केली की मी जो पुण्याचा ट्रिपल हिंद केसरी होतोय, महाराष्ट्र केसरी होतोय, त्यामुळे मला जाणून बुजून माझ्यावरती करण्यात आलं, अशी टीका सुद्धा शिवराज राक्षे यांनी कुस्ती संघावर करण्यात आलेली आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या गोष्टीवरती माझी पाठच टेकली नव्हती, माझी अर्धवट पाठ टेकली तर त्यानं राक्षेनी पृथ्वीराज मोहोळ यांनी पाठ टेकली नसली तरी पण पृथ्वीराज मोहोळ यांनी पाठ टेकली नसते तर त्याला निकाल देण्यात आला. आणि जे शिवराज राक्षे यांचे जे प्रशिक्षक आहेत, ज्येष्ठ प्रशिक्षक आहेत काका पवार यांच्या काही माध्यमांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस काका पवार यांचं असं म्हणणं होतं की पृथ्वीराज मोहोळ यांनी ढाक मारली तरी त्याला चार गुण देण्यात हवे होते, पण लगेच त्याला त्याला निकाल देण्यात आला आणि ते पृथ्वी जे शिवराज राक्षे त्यांचा विद्यार्थी आहेत, त्यांना लगेच पराभव करण्याचा निकाल देण्यात आला. निकाल हा पूर्णपणे चेक करून देण्यात येत होता, पण डायरेक्ट लगेच त्याला निकाल देण्यात आला, अशी माहिती सुद्धा काका पवार यांनी दिली. तर व्यवस्थित चेक करून तर तसं kusti पाहायला गेलं तर चार गुण हे शिवराज मोहोळ यांना द्यायला हवे होते आणि राहिलेली kusti कंटिन्यू सुरू करावी असे जे शिवराज राक्षेचे शिक्षक आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. तर ज्यावेळेस जोपर्यंत मला न्याय मिळत नाही त्यावेळेस मी मैदानात राहणार अशी शिक्का सुद्धा शिवराज राक्षे यांनी तिथं त्या माध्यमाला सांगताना केली. मित्रांनो, महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेच्या ह्या इथे घटना घडलेल्या आहे. मित्रांनो, ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि ही व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.